मी सकाळी उठल्या उठल्या फोन केला म्हणून सांगितलं.
काय करते?
जाऊ दे, चांगलं काम करते उलट भारी.
हो.
लोकांचं हे दिसतंय अगं. ब्लॉग जोडायचं.
त्याला गाठू की त्याला काय. हा, नाद करते का यावंच लागतंय. घेऊन चाललोय संगत, सोबत घेऊनच चाललोय.
संगत घेऊन चाललोय म्हणा कापाय.
हा, नाद करते काय.
आमच्यासाठी स्पेशल एक.
काय झालं? नाही ग.
नाही, चलो कसं.
अगं,
नाव आलं पाहिजे.
आलंय ना.
त्या दिवशी कुठे होतं तुमचं ते कार्यक्रम होता ना तुम्ही लातूरला गेलो?
लातूर.
तेही पण आले होते ना सूर्यवंशी बाळा.
अहो, तिची तर लय बेजारी केली. काय सांगायचं तुम्हाला. त्यांना तिकीट काढायचं लक्षात नाही त्यांच्या, ते रेल्वेनं आलते ना.
हा हा हा
मग त्या दिवशी संध्याकाळी तिकीट त्यांच्या कार्यक्रमाच्या राड्यात तिथे तिकीट काढायला लक्षात नाही. तिकीट झालं ती त्यांना लॉजवर नेलं पुन्हा तिकडं फॅन्स लोक तिकडं लॉजवर, पुन्हा लॉजवरून आम्ही माझ्या गाडीत नेऊन त्यांच्या घरी आणलं.
हा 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 हा.
त्यांच्या घरी केली ऍडमिट त्यांनी. लय परेशान केली तिथं.
आम्ही पण आता थांब- थांबलो होतो टेंभुर्णीला थंड घ्यायला, तिथं ते सत्याहत्तर वाले भेटले, तिथंच होते.
लग्न.
हा, तिथंच होते ते, तिथं भेटले. चला चला म्हणत होते तिकडे आम्ही. काय चालू आहे?
आई भूसा काय कमी होतं काय?
मस्त आहे ग, एकदम मस्त आहे नाही का?
किचन किचन इकडे.
झाले काढून. हम्म. मला पण घे.
नको नको.
आमच्या दोघींना घे. एकदम छान नाद करते काय, एकदम छान जेवण होतं, आम्ही जेवण केलं. हो का? इकडं तर गं. हिनं तर तीन प्लेटा मटण खाल्ले.
कोणी? ए बाई, अरे मी मटण कधी खात नाही, तुला माहिती आहे, तरी सुद्धा मी खाल्ले.
नको नको म्हणत होती आणि द्या द्या म्हणायचं, तीन प्लेटा खाल्ले मटण हिनं.
मटणाचं सगळं नियोजन बाहेर असतंय.
हा, तेच की बघितलं.
एक डब्बा.
चांगला स्लो मोशन टाकायचं. नाद करते काय, यायलाच लागते हा. कसं नसतं झणझणीत. नाद करते काय, यायलाच लागते हॉटेल तिरंगाला. एकदम झणझणीत आणि धडाकेबाज आहे आमटी, एकच नंबर. मी आले, तुम्ही पण या, यायलाच लागते हा.
मी कधीच मटण खात नाही, पण मी मटण खाते. एवढी टेस्ट आहे ना आणि एकदम मस्त आहे, एकदम झणझणीत. नाद करते काय, यावंच लागतं. मग तुम्ही पण नक्कीच या. एकटाच कसा खायला बघा मला सोडून.
हॅलो.
तू का तिला येत असेल तर बघ.